नगर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून दरमहा 27 कोटी 60 लाख रुपयांचे हप्ते वसूल करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती खासदार निलेश लंके यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी लंके यांनी पोलीस वसूल करीत असलेल्या हप्त्यांचं रेकॉर्डच जाहीर केलंय. यावेळी बोलताना खासदार लंके यांनी सांगितलं की पोलीस दलातील 2% अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे संपूर्ण पोलीस दल बदनाम होत आहे. समाज भयभीत झालेला असून अवैध धंद्यांना कोण पाठीशी घालतंय, खुनाचा तपास का लागत नाही, सायबर विभागामध्ये बदली असलेले कर्मचारी स्थानिक गुन्हे शाखेत काम करतात, याच विभागाची प्रोत्साहनपर बक्षिसं घेतात, पोलीस प्रशासन पुरावे हवेत का, असा सवाल यावेळी त्यांनी केलाय. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी खासदार लंके यांच्या उपोषणाला 3 दिवस झाले तरी पोलीस अधीक्षक भेटीसाठी का येत नाहीत असा प्रश्न उपस्थित केला. भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचं काम वरिष्ठ अधिकारी करत आहेत का? सकारात्मक चर्चा होत असताना वरिष्ठ अधिकारी मात्र वेगळाच प्रस्ताव देतात, याचा अर्थ या भ्रष्टाचाराला राज्याच्या गृह खात्याचं पाठबळ आहे असा संदेश राज्यात जाईल. या आंदोलनाकडे दुर्लक्ष झाल्यास राज्य पातळीवर आंदोलन नेलं जाईल असा इशारा फाळके यांनी दिलाय. काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पोलीस दलाला कलंक लावला असून त्यांना वरिष्ठ पातळीवरून अधिकारी पाठीशी घालतात हे दुर्दैव असल्याचे आमदार प्राजक्ता तनपुरे यांनी सांगितलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर.
372 कोटी रुपयाचं वर्षाला कलेक्शन होते.
360,
360, 372 कोटी.
दिवसाला 1 कोटी.
दिवसाला 1 कोटी. सगळ्या आपल्याकडं 2-3 दिवसात 2,500-3 हजार लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. पुढली स्टेप आता पाहू, आता सगळे बसलेले आहेत, पण आम्ही निर्णय घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही. आम्हाला निर्णय पाहिजे.
निश्चितपणे एक कुठंतरी पोलिसांमधला माणूस जागा होऊन एक संवेदनशीलता कुठंतरी दाखवायला पाहिजे होती. इथं येऊन लोक रडतायत, त्यांच्या वेदना इथं वाट मोकळी करण्याचं व्यासपीठ खरं मी तर म्हणेल खासदार साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं LCBतल्या काही लोकांनी, आम्ही सगळे पोलीस दोषी असं म्हणतच नाही आहे, पोलीस दलातील प्रतिमा काही निवडक लोकांनी जो नंगा नाच इथं घातलेला आहे, हैदोस मी आज म्हणजे इथं आल्यावर जे अक्षरशः लोकांचे ऐकलं असं मन हेलावून जातं, इथपर्यंत खरं माणुसकी विसरून नंगा नाच घातलाय खरं काय.
आणि कुठंतरी अशा लोकांना तात्काळ शिक्षा करून पोलीस दलाने आपली प्रतिमा काहीतरी सुधारण्याचा त्यांना स्कोप आहे. पण जर अशा लोकांना तुम्ही पाठीशी घालत असाल, चौकशीच्या नावाखाली वेळ काढणार असाल, तर हे खरं या राज्यातल्या पोलीस यंत्रणेचं खरं अपयश आहे. आणि कुठंतरी संवेदनशीलता पोलीस प्रशासनाने असेल, राज्यकर्त्यांनी देखील दाखवून कठोर कारवाई अशा लोकांवर करून पोलीस दलाचं जे या महाराष्ट्र पोलिसांचं जे नाव आहे ते कुठेतरी बदनाम होण्यापासून वाचवलं पाहिजे. निश्चितपणे ना, आता एक संसदेतला खासदार या ठिकाणी आहेत, इथे एक आमदार देखील सपोर्टला आलेला आहे. असे जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी येताना जर काय पोलीस दल जर काय करत नसेल तर निश्चितपणे काहीतरी आम्हाला शंका घेण्यास वाव आहे की राजकीय काहीतरी यांना सूचना आल्या असतील की, आणि राजकीय आशीर्वाद असल्याशिवाय इतकं एवढं मोठं आंदोलन, एवढे जबाबदार लोकप्रतिनिधी असताना देखील जर काय होतं, निश्चितपणे कुठेतरी राजकीय याला हे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे बघा, म्हणजे याचा अर्थ तो 350 कोटीचा आकडा निश्चितपणे 500 कोटीचा असणार आहे.
अहमदनगर, शेवगाव.